जे आहेत फुलेप्रेमी सगळे आले होते आणि त्यांनी हा सगळा आढावा घेतला आणि तिथे आपण जी मागणी केलेली आहे की मुलींसाठी जे आहे संरक्षण प्रबोधिनी काढायची आहे दोनशे मुलींसाठी, त्याच्यासाठी पैसे वगैरे मंजूर झालेले आहेत जवळजवळ काहीतरी एकशे ऐंशी कोटी रुपये, परंतु जागा नाही, जमीन नाही, दहा एकर जमीन पाहिजे. त्यांनी तिथल्या तिथे ऑर्डर दिल्या की ताबडतोब ह्या जमीन अधिग्रहित करा आणि काम सुरू करायचं आहे. त्याच्यानंतर एक स्मारक जे आहे ते उभं करायचं आहे, वेगवेगळ्या आणखी त्याच्यामध्ये गोष्टी असलेलं, त्याची किंमत जवळजवळ एकशे चौतीस कोटी रुपये आहे. त्या एकशे चौतीस कोटी रुपयाचं जे आहे ते प्रपोजल सगळीकडून पास होऊन शेवटी सेक्रेटरीची हाय पॉवर कमिटी असते तिच्यामध्ये सुद्धा मंजूर झालेलं आहे. आता एका मुख्यमंत्र्यांचं त्याच्यावर फक्त शिक्का बसणं बाकी आहे. मग ते काम झालं की मग मला असं वाटतं की त्यांनी सांगितलं की आणखी सहा वर्षामध्ये दोनशे वर्ष जन्म त्यांचा जन्मतिथी दोनशे वर्षाची त्यांची वाढदिवस त्यांचा होणार आहे, तर तोपर्यंत हे सगळी कामं तुम्ही आटपून टाकायला पाहिजे असे त्यांनी सगळ्यांच्या समोरच ऑर्डर दिली.
प्रकाश आपण सगळ्यांना वाटतं आतापर्यंत मुख्यमंत्री स्वतः एक ऍक्शन मोडवरती आहेत अशा पद्धतीची एक काय म्हणतात त्या प्रिपरेशन म्हणा किंवा टीका म्हणा अशी केलेली जाते. छगन भुजबळ तसं बोलले आहेत, आज सामनाच्या आदल्या दिवस तसं बोलले, परंतु केवळ मुख्यमंत्री ऍक्शन मध्ये आहे आणि बाकीचे लोक मध्ये नाही असं वाटतं.
मला काय माहिती नाही बाकीच्यांबद्दल, काय मला काय माहिती नाही, मी पण जरा बाहेर गावी होतो, पण मी आज जे पाहिलं त्यांनी आणि त्यांनी ज्या पद्धतीनं भाषण केलं आणि ज्या पद्धतीनं ऑर्डर दिल्या या सगळ्या गोष्टी त्या ताबडतोब झाल्या पाहिजे. यासाठी एवढंच नाही तर पुण्यातील आपला जो आहे फुलेवाडा आहे तो आणि सावित्रीबाई फुल्यांचं जे आहे स्मारक महानगरपालिका ते जोडण्यासाठी खूप दिवस प्रयत्न सुरू आहे, तर त्यामध्ये सुद्धा ते मिटिंग घेऊन ताबडतोब ते करावं म्हणून काम करणार आहे.
पवार साहेब पवार साहेब आणि एकत्र येत आहेत आज भाषणामध्ये.
हो हो बरोबर आहे. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुल्यांचे पुतळे जे आहेत तिथल्या चाकणच्या मार्केट कमिटीने उभे केलेले आहेत आणि त्याचं अनावरण आहे, त्याच्यासाठी त्यांनी मला बोलवलं आहे आणि पवार साहेब पण तिथे प्रमुख पाहुणे म्हणून येणार आहे.
सुरुवातीला तुम्ही जी नाराजी व्यक्त केलेली
सर बीडच्या पालक
काय
होती सुरुवातीला तुम्ही जी नाराजी व्यक्त केली होती मंत्रिपदावरून, तर आता नेमका काय निर्णय तुमचा ठरलेला आहे का? आठ दिवस होऊन गेलेले आहेत, फडणवीसांची सुद्धा भेट घेतली होती, दादांची भेट झाली.
आता मी समजा काय निर्णय घेतला असेल काय तर तुम्हाला मी सांगेन का?
सर बीडच्या
आणि माझी नाराजी आहे तर मी रोज नाराजी नाराजी करून तुमच्या समोर ओरडत बसू का?
सर
नाही, तोडगा
नाही, तुमचं की हा
बीडच्या सर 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 सर
निघतोय का भुजबळ साहेब?
आमचा आम्ही अंतर्गत विषय आहे, त्याच्यावरती तोडगा काढू असं
तोडगा निघतोय का?
हा.
तोडगा निघतोय का त्याच्यावर?
दादा पण म्हटले होते. काही तसं त्या दृष्टिकोनातून अं, घेतलंय का?
निघतोय का?
असं आहे, परवा रात्री मी आलो, कालपासून सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांच्या कार्यक्रमामध्ये बिझी आहे. तसं मुख्यमंत्री सुद्धा.
बर
आणि पण माझे मला काही घाई नाही आहे. माझ्या मनाशी मला काय निर्णय घ्यायचे ते मी घेतलेले आहेत. काय योग्य वेळेला मी सांगेन.
सर बीडच्या सर
मुख्यमंत्री वीस दिवस थांबा असं म्हटले होते.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी.
मला काही कल्पना नाही आहे.
सर बीडच्या पालक
काय ते जे आहेत मुख्यमंत्री आणि ते उपमुख्यमंत्री, ते त्यांनी पाहतील काय नक्की काय आहे त्याच्यामध्ये, काय तपासात काय मिळतं काय त्याच्यावर काय ते अवलंबून
पण बीड बीडमध्ये वातावरण अगदी जे आहे ते विस्ताराचा अगदी अं,
आहे. ते असं आहे की ज्या पद्धतीनं त्या माणसाचा निर्घृण अशी हत्या करण्यात आली की जे नुसतं ऐकल्यानंतर सुद्धा अंगावर काटे उभे राहतात. एखाद्याला गोळे मारून मार ठार करतात ते तर आपण समजू शकतो, पण कुठे लायटरने डोळे डोळे जाळणे, कुठे एक एक फटके मारून दोनशे एक फटके मारणे, या अशा अनेक गोष्टी ज्या अनेक आणखी न सांगण्यासारख्या गोष्टी आहेत. या अशा राक्षसांना फाशीशिवाय दुसरी शिक्षा असूच शकत नाही.
करार जो आहे त्याला व्ही I P
यामध्ये
तर मला काही कल्पना नाही आहे, मला काही कल्पना नाही आहे,
सर सर बीडच्या पालकमंत्री पदावरून ना पंकजा मुंडे वर्सेस धनंजय मुंडे असं होतं, पण आता अजितदादा ते पालकमंत्री पद स्वीकारतील अशी देखील मुंबईतनं एक माहिती समोर.
मला काही माहिती.